आंबेगाव दत्तनगर येथील शिवांजली मंडळाचा गणेशोत्सव उत्साहात साजरा. मागील 10 वर्षापासून वर्गणीमुक्त आणि 43 वर्षापासून सामाजिक उपक्रमांसाठी प्रसिद्ध. आंबेगाव दत्तनगर येथील शिवांजली मंडळाने यंदाचा गणेशोत्सव देखील मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला. मागील 10 वर्षापासून वर्गणीमुक्त आणि 43 वर्षापासून सामाजिक उपक्रमांसाठी प्रसिद्ध असलेल्या या मंडळाने यंदाही संस्कृती आणि भारतीय परंपरेचे पालन करत उत्सव साजरा केला आहे. तर मंडळातील सर्व सदस्यांच्या सहभागामुळे उत्साहात विशेष आनंद आणि उत्साह दिसून आला. गणपती बाप्पाच्या आगमनावेळी एकदंत वाद्य पथकाच्या जल्लोषात श्रींची प्रतिष्ठापना हबप डॉक्टर पंकज गावडे महाराज यांच्या शुभ हस्ते पार पडली. 13 सप्टेंबर रोजी शाहीर आचार्य हेमंतराजे मावळे यांच्या शाहिरी साज, जितेंद्र भुरुक यांची संगीत मैफिल यांसारखे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महिलांसाठी, मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीही विविध कार्यक्रम आयोजित केले गेले होते. उत्सवाच्या 10 दिवसात दररोज श्रींची त्रिकाळ आरती आणि भजनी मंडळाकडून भजनसेवा सादर करण्यात आली. विसर्जन मिरवणूक थाटामाटात विशेष पद्धतीने सजवलेल्या रथातून सर्व नियमांचे काटेकोर पालन करत आदर्श पद्धतीने काढण्यात आली होती. परिसरातील लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण या मिरवणुकीत सहभागी झाले होते. श्री गणेशांच्या प्रतिष्ठापनेसाठी विशेष सभामंडळ तयार करण्यात आले होते. उत्सव निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष अंकुश जाधव, उपाध्यक्ष किशोर दारवटकर, संस्थापक चिकणे आणि सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच नागरिक, हितचिंतक आणि सल्लागार यांनी विशेष मेहनत घेतली. या उत्सवातून एकत्र येण्याच्या संस्कृती जोपासण्याचा आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश मिळाला. शिवांजली मंडळाचा हा गणेशोत्सव उत्साहाचं अनोखं स्वरूप दाखविणारा ठरला.